येते का ते? हे घे बरं, उशी घे बरं माझ्याकडे. हे उशी घे ना. आपल्याला हे आहे का रुमाल कुठे झालं ते रुमाल घे. तिथे रुमाल घे इकडे छोटासा आणि इकडे पण
अशी इकडे आणि माझ्या बेवर इकडे रुमाल.
इकडे नाही रुमाल. नमस्कार, स्वागत तुमचं आपल्या लाईव्हवरती. या सर्वांनी गप्पा मारायला.
ते
आज आपल्या रोजच्या वेळेनुसार लवकर लाईव्ह चालू केलेलं आहे मित्रांनो. तर या सर्वांनी गप्पा मारायला. सर्वांना प्रथमतः जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. या लाईव्हवरती गप्पा मारायला रोजचा टायमिंग आपला 9 वाजता असतो, पण थोडा टायमिंग आपण चेंज केला आहे.
बाबाला म्हणायचं
आता आजपासून थोडा आपण टायमिंग चेंज करतोय मित्रांनो, कारण सध्या भरपूर लोक बिग बॉस बघतात 9 वाजता, त्यामुळे आपला टायमिंग थोडा चेंज केला आहे आपण थोड्या दिवसासाठी.
जायला तिकडे भजनाला नाही जाणार
आप्पा लाईक तर म्हणतात धन्यवाद आप्पा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती.
भजनाला जाशील?
आपल्या रोजच्या टायमिंगपेक्षा आज आपण लवकर लाईव्ह गेलाय जरा थोडासा,
झोपायचं नसतं, घरी झोपायचं.
कारण जेवण झालं का? हो, जेवण आता जस्ट जेवणच झालं आणि लाईव्हवर चालू केलं लगेच.
कोण भजनाला जाणार? भजनाला नाही जाणार होय?
म्हटलं 9 वाजेपर्यंत लाईव्ह होतात आपण.
म्हणलं
आपला रोजचा टायमिंग 9चा असतो, पण आज लवकर चालू केला आहे, 8:30लाच चालू केला आहे आज.
मी काय म्हणतो भजनाला?
म्हणलं अर्धा तास लाईव्ह होऊया थोडा वेळ.
अगं आत्ता नाही भजनाला जाणार ती, दुपारची जाते भजनाला, संध्याकाळी. तुला झोपायचं असेल तर मग झोपून घ्यायची, चांगल्या भाषेत सांगते तुला.
तुमचं झालं का जेवण आप्पा? तुमचं स्वागत लाईव्हवरती आपल्या. तुमचं झालं का जेवण वगैरे?
शिल्लक
आणि अजून नवीन कोणी असेल तर कमेंट करा सर्वांनी.
इथं बसू नको, मला काम आहे अजून. नाही समजायचं तर जाऊ नको.
हो, आत्ताच जेवण झालं. अच्छा, पाऊस काय म्हणतोय आप्पा तुमच्या इकडे? पाऊस झाला का? तुझा मोबाईल दे ना मला.
देते.
तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडं म्हणजे आज थोडाच झाला पाऊस, एवढा नाही पाऊस झाला आज आमच्याकडे.
लावून ठेवू नका याला, लावून नका ठेवू.
नाही नाही, ते लाव ना बाहेरून दरवाजा, का उघडा ठेवलाय? 4 दिवस झालं फुल पाऊस चालू आहे. अरे बापरे. मग पिकांचं काय नुकसान वगैरे नाही ना दादा तुमच्या इकडं? कारण आमच्या साईडला भरपूर लोकांचं, काही काही लोकांचं सोयाबीन वगैरे काढायला आलेलं आहे. तर या पावसाने सोयाबीन खराब होतं. सोयाबीनच्या ज्या शेंगा असतात त्या खराब होतात थोड्याशा. तर अजून नवीन कोणी लाईव्हला आला असेल तर सर्वांनी कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय आपल्याला मित्रांनो समजणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी लाईव्हला कमेंट करा. आणि डेली लाईव्ह आपला 9 वाजता असतो, पण आज लवकर चालू केलेला आहे आपण मित्रांनो, कारण भरपूर <laughs> लोकांची कमेंट होती आपल्याला की 9चा टायमिंग थोडा चेंज करा, कारण बिग बॉस <laughs> बघतात ते भरपूर लोक. आपले यूट्यूब फॉलोअर जास्त बिग बॉस बघताय सध्या. आणि त्या लाईव्हवरती मग गणेश दादा काय म्हणतात ते, हाय सर झालं का जेवण? हो गणेश दादा, जेवण झालं आमचं. तुमचं झालं का जेवण गणेश दादा? तुमच्याकडे काय म्हणते पावसा पाण्याचं चिन्ह? तुमचं स्वागत. तुम्ही लाईव्हवरती आला होता आपल्या परवाच लाईव्हवरती तुम्ही आला होतात, तर मनापासून धन्यवाद. काल आपला लाईव्ह झाला नाही, काल आमची पित्र होती. आता पित्रपाठचा महिना चालू आहे सध्या, तुम्हाला माहिती आहे. आता गणपती विसर्जन झाल्यापासून पित्र सर्वांची चालू झालेली आता. तर काल आमची पित्र होती, त्यामुळे काल लाईव्ह नाही जमला यायला. आज चालू केलं आहे आपण. आमच्याकडे काय उडदाचे आणि मकाचे नुकसान झाले. अच्छा, हो, आता या पावसाने शेतकऱ्यांचं नुकसानच होतं आहे आता सारखं सगळं. पण काही काही म्हणजे काही भागामध्ये पावसाची गरज आहे त्यांना, कारण आता आमच्या पश्चिम साईडला जर बघायला गेलं तर त्या साईडला भाताची शेती केली जाते, तर त्या भाताच्या शेतीसाठी पाऊस त्यांना पाहिजे नव्हता. प्लस काही काहींचं भिनुग वगैरे काढायला आलेलं आहे भिनुग, तर ते भिनुगासाठी सुद्धा पावसाची गरज होती. त्यामुळे काही काही भागांमध्ये पावसाची गरज आहे, काही काही भागांमध्ये पावसाची गरज नाही आहे. पण आता पडतोय, त्याला काही नाही इलाज नाही, आता निसर्गापुढं तर कुणी जाऊ शकत नाही. तर गणेश दादा, तुमचं झालं जेवण? तुमचं स्वागत लाईव्हवरती आपल्या. अजून नवीन कोणी जोडलं गेलं असेल तर कमेंट करा त्यांनी सर्वांनी. सर्वांचं मनापासून स्वागत लाईव्हवरती आपल्या आजच्या. आणि आजचा व्हिडिओ कोणी कोणी पाहिला मित्रांनो, तर व्हिडिओ जर कोणी पाहिला नसेल तर त्यांनी व्हिडिओ जाऊन नक्की पहा आपल्या चॅनलवरती. आज कॉमेडी शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केलेला आहे मी, कालसुद्धा केला होता, आजसुद्धा केलेला आहे. तर नक्की पहा सर्वांनी, कोणी जर पाहिलं नसेल तर त्यांनी जाऊन पहा चॅनलवरती आपल्या. दिसत नाही का रे? असं काय दिसते?
असंच दिसतो लाईव्ह तुमचा रोज.
हा का? असं बरोबर बुरकट बुरकट दिसतोय का?
जय दादा, तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती आपल्या. हाय भाईजान, नमस्कार दादा, स्वागत तुमचं लाईव्हवरती आपल्या. झालं का जेवण वगैरे तुमचं? हर्षू फॅमिली नमस्कार सर्वांना म्हणतात ते, नमस्कार. हाय बॉस <laughs> नमस्कार जय दादा, तुमचं जेवण झालं का? लाईक डन म्हणतात, धन्यवाद दादा, धन्यवाद. जेवण वगैरे झालं का जय दादा तुमचं? तुमच्या इकडे काय म्हणतोय पाऊस वगैरे? कारण सध्या पावसाचं वातावरण चालू झालं आहे पुन्हा एकदा. आता परतीचा पाऊस, हा परतीचा पाऊस चालू झाला आहे आणि आजपासून मला वाटतं नक्षत्र बदललेलं आहे पावसाचं काहीतरी ना, हत्ती पाऊस, हो हत्ती पाऊस काहीतरी असं चालू झालं आहे नक्षत्र.
काय नाही माहित.
बॉस कुठे गेले? बॉस आहेत की ते काय हर्षू फॅमिली ब्लॉग बोलतात ते लाईव्हवरनं. आपण काय टाईम चेंज केल्यामुळे लाईव्हला लोक कमी आलेत. हो, आता टाईम चेंज केल्यामुळे लोक कमी आलेत, पण टायमिंग आपल्याला चेंजच करायचा आहे थोडासा, लवकरच घ्यायचा आहे लाईव्ह असा. बघू आता परत रुटीन बसतपर्यंत.
संगीताताई काय सारख्या डीपी बदली तर
जय दादा काय होते भाऊ, पाऊस खूप आहे म्हणतात ते. अच्छा ओके. संगीताताई लाईक डन म्हणतात. संगीताताई धन्यवाद, तुमचं स्वागत लाईव्हवरती. झालं का जेवण वगैरे संगीताताई तुमचं? झालं का जेवण सर्वांचं म्हणतात हर्षू फॅमिली. आप्पा म्हणतात ते नमस्कार वहिनी. संगीताताई नमस्कार दादा, नमस्कार संगीताताई. जय दादा मला काय बोलू द्या, मी सबस्क्राईब करतो. काय मला बोलू द्या, मी सबस्क्राईब करतो. हां बोला की मग, तुम्हाला कोणी नाही म्हणते जय दादा, बोला की. हर्षू फॅमिली नमस्कार आप्पा. आप्पा म्हणतात ते हो. संगीताताई जेवण झालं का? हो जेवण झालं संगीताताई, तुमचं झालं का जेवण? आणि नमस्कार ताई म्हणतात ते, हॅलो संगीताताई म्हणतात हर्षू फॅमिली. तर सर्वांचं मनापासून स्वागत लाईव्हवरती आपल्या. रोजच्या टायमिंगपेक्षा आजचा लाईव्ह आपण लवकर चालू केलेला आहे.
तुला नाही
काय ब्ल्यू हो, हा ब्ल्यू हो म्हणजे काय? या बॉस, आता बॉस येतात ते तुमचे आता. <laughs> बॉस येतात ते लाईव्हला.
बॉस कायची बॉस कामाची.
लाईक करा सर्वांनी म्हणतो ते, सर्वांनी लाईक करा मित्रांनो. बरेच दिवस झाले मला वाटते लाईव्हच्या लाईक कमी झाले आहेत, लाईव्हची माणसं कमी झाली.
हो,
कधी कधी माणसं येतात जास्त, कधी कधी येत नाही.
बॉसला सबस्क्रायबर करतो. अच्छा, करा करा करा, सबस्क्रायबर करा त्या चॅनलला पण.
बॉसला सबस्क्राईब, अच्छा ओके ओके भाऊ, तुमचे इन्स्टा आहे का? हो इन्स्टा आहे ना दादा आपलं, harshu2393 official म्हणून माझं इंस्टाग्राम ID.
Insta ID पण विसरले दादा तुमचे.
हो इन्स्टा ID आता डोक्यात चक्र बघायला लागला, असा विषय झाला. तर इन्स्टा ID माझा मित्रांनो असा आहे, harshu2393 official म्हणून माझा इन्स्टा ID. नक्की तिथंसुद्धा जाऊन इन्स्टा पेजला आपल्या फॉलो करा. हाय बॉस म्हणतात ते.
हाय हाय सर्वांना नमस्कार.
The silver काय लोप.
हो बरोबर बरोबर. काय म्हणतात ते?
हाय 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 म्हणतात ते. हे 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 म्हणतात ते.
हाय हाय.
नमस्कार the silver, नमस्कार, तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती आपल्या.
अच्छा, लाईक करून घेते.
कुठून आहात आपण दादा? नवीन असाल तर व्हिजिट करा चॅनलला आणि सबस्क्राईब करा. लाईव्हला सुद्धा लाईक करा सर्वांनी.
लाईक करून घ्या पटापट सर्वांनी.
हो, कुठून आहात आपण दादा? सिल्वर दादा नमस्ते. दादा नमस्ते, तुमचं स्वागत लाईव्हवरती आपल्या. कुठून बोलताय आपण? आपण लाईव्हवरती आज नवीन आलात त्याबद्दल धन्यवाद तुमचं. डेली आपला लाईव्ह असतो, तर डेली लाईव्हला येत जा आपल्या. त्याआधी प्रथमतः आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन घंटा दाबा आणि ऑलवरती ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल आपल्या लाईव्हची रोज. कुठून आहात आपण दादा? स्वागत तुमचं. आणि लाईव्हवरती जे जे नवीन असेल त्यांनी कमेंट करा मित्रांनो, कमेंट केल्याशिवाय आपल्याला समाधान नाही. भाऊ नोटिफिकेशन आली का? कशाची दादा? इन्स्टाची का? इन्स्टाला फॉलो केलं का तुम्ही? इन्स्टाची तर अजून नाही आली दादा बरं का, बघतो मी आता.
लाईव्ह चालू असल्या नाही कळत ना.
हो, लाईव्ह चालू असल्यावरती पडते बरं का, पण नाही अजून तर नाही पडली इन्स्टाची. अच्छा, अजून नाही पडली दादा. तर नवीन कोणी असेल तर कमेंट करा सर्वांनी प्रथमतः.
9 वाजले.
कुठे नाही अजून 8:45 वाजायला आले.
नको, अजून 5 मिनिटं घ्या, परत बंद करून. लाईक करून घ्या पटापट सर्वांनी आणि चॅनलला पण सबस्क्राईबर करा.
लाईव्ह झालं की मला DM करा इन्स्टाला. अच्छा, नक्की नक्की दादा. हाय, काय एक काय सांगायचं आहे? बोला की काय सांगायचं आहे दादा? जय दादा. काय कोनाडा,
कॅनडा.
कॅनडा म्हणायचं आहे का? कॅनडा, अच्छा, कॅनडावरनं बोलताय का तुम्ही? The silver vlog दादा नमस्कार, धन्यवाद, स्वागत तुमचं लाईव्हवरती आपल्या. कॅनडावरून तुम्ही लाईव्हला जोडले गेले त्याबद्दल धन्यवाद. लाईव्हला लाईक करा. तुम्हाला मराठी येते का दादा, का हिंदी येते? कोणती भाषा येते तुम्हाला बोला. आपल्याला दोनच भाषा येतात. जय दादा काय लाईव्हला नाही नाही सांगू शकत बॉस. जेवण काय काय केलं? ओके ओके दादा, जय दादा इन्स्टाला बघू, तुम्ही आता फॉलो केलं आहे, मी बघतो इन्स्टाला. जेवण झालं का बॉस म्हणतात ते. काय नाही जेवण काय काय केलं तर असं म्हणतात ते.
हो, आज ना, आज हे केलं होतं पनीर बिर्याणी.
हो, आज पनीर बिर्याणी केली ती तुमच्या बॉसने. <laughs>
व्हिडिओ काढायचा होता पण नाही काढला.
हो, आणि आप्पा म्हणतात एकदा बंद करून चालू करा. हो, तेच करायला लागणार आता.
हो.
आप्पा बंद करून चालूच करायला लागणार आता, तेच करतो मी आता.
परत या लाईव्हला आपल्या. आपण आत्ता लगेच लाईव्ह बंद करून परत चालू करतोय.
हो,
सर्वांनी परत लाईव्हला या.
लगेच बंद करून चालू करतो मी 2च मिनिटात. कोणी कुठे जाऊ नका. काय उठा मदी दी, उठा काय मोदी, काय उठा मोदी दी, उठा मोदी दी म्हणतात ते, काय म्हणते काय म्हणते.
काय काय काय?
दादा तुम्हाला कौन सी लैंग्वेज आती है?
हा ना.
आपको हिंदी आती है या कौन सी लैंग्वेज आती है? आप हिंदी में बात कर सकते हैं हम, आप हिंदी में भी बात कर सकते हो. आप चैनल पे जाके विजिट करो, चैनल को सब्सक्राइब कर दीजिए. डेली लाइव रहता है हमारा, डेली लाइव पे आ जाइए आप. दीदी काय you have a dinner? या डिनर हो गया हमारा, आपका हो गया क्या डिनर? प्रथमतः चैनल को सब्सक्राइब कर दीजिए आप. हम लाइव बंद करते हो और 2 मिनट में फिर से चालू करने वाले हैं. 2 मिनट में, सिर्फ 2 मिनट बंद करके वापस चालू करेंगे, 2 मिनट सिर्फ. भाई मी 9:30ला येतो आता. ओके दादा, ओके. काय अन्याव अन्याव अन्याव, हाय हाय हा.
<laughs>
<laughs> मेरे भाई है गा या है, मेरा भी हो गया है. अच्छा ओके सिल्वर भाई, आपने सब्सक्राइब किया क्या चैनल को? सबस्क्राईब कर दीजिए चॅनल को. लाईक केले आहे. नमस्ते, नमस्कार नमस्कार पप्पू दादा, नमस्कार, तुमचं सुद्धा स्वागत. आणि लिमिटेड दादा धन्यवाद. काय म्हणताय, अन्याय कशाचा अन्याय झाला तुमच्यावरती दादा? तर सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या पटापटा. पप्पू दादा तुमचं जेवण झालं का?
किती लवकर
दिसतं का असं काय दिसतं ब्लॅक ब्लॅक ते
कुठं ब्लॅक ब्लॅक काय दिसतंय?
नाही सगळं. शुभरात्री दादा, पप्पू दादा शुभरात्री, काळजी घ्या. पाऊस पाणी चालू झाला परत.
ते ब्लॅक केलंय मी ना, हे ब्लॅक केलेलं आहे ना हे.
हां का?
पूर्ण क्लिअर झालं असेल.
9च्या आधीच आलात लाईव्हला. अच्छा, असं तसं नाही दादा, 9च्या आधी आता भरपूर लोक म्हणतात 9ला आम्हाला बिग बॉस बघावा लागतो, मग आपण टायमिंग थोडासा लवकर घेतला, चेंज केला थोडासा टायमिंग लवकरच घेतला थोडासा.
हो, आणि आम्हाला पण आज बिग बॉस बघायचंय.
हो, आता बिग बॉसचे जरा थोडे दिवस राहिलेले, थोडे किती दिवस राहिले अजून?
<laughs> हो, अजून 10-12 दिवस काहीतरी आहे वाटतं.
10-12 दिवस राहिले बिग बॉसचे अजून. त्यामुळे मग आपला लाईव्हचा टायमिंग थोडा चेंज केला आहे.
हा.
भरपूर लोक यावेळेसचा बिग बॉस भरपूर लोक बघतात आहे, त्यामुळे आपण टायमिंग चेंज केला आहे थोडासा, बाकी काही नाही. दादा वहिनी नमस्कार. नमस्कार नवले दादा, तुमचं सुद्धा स्वागत.
नमस्कार.
झालं का जेवण? आणि लिमिटेड दादा तुमचं झालं का जेवण? तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती. आपण लाईव्ह बंद करून लगेच चालू करणार आहे, कुणीही कुठे जाऊ नका, लगेच लाईव्हवरती या.
हा, करा करा.
2च मिनिटात मी लाईव्ह बंद करतो आणि लगेच चालू करतो, 1च मिनिटात, कुणीही कुठे जाऊ नका. बरं बरं म्हणतात. ओके दादा, पुन्हा या लाईव्हला लगेच 2 मिनिटात लगेच या.